पुणे जिल्ह्यातील बारामती पंचायत समितीच्या वतीनं आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात येत आहे. आज संकल्प यात्रेचा रथ तालुक्यातील वंजारवाडी या गावात आला होता. यावेळी ग्रामस्थांना केंद्र शासनाच्या जलजीवन अभियान, पंतप्रधान आवास योजना, आयुष्मान भारत जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना, पीएम किसान अशा विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसंच तालुका कृषी विभागाच्या वतीनं नमो ड्रोन या उपक्रमांतर्गत गावातल्या शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे औषध फवारणीचं प्रात्यक्षिकही यावेळी दाखवण्यात आलं. तसंच या यात्रेदरम्यान आयुष्यमान कार्डाचं वाटपही जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी केलं.
आमचा समूह ज्यावेळी अ, एकनिष्ठ या ग्रामसंघाला जोडला गेला किंवा आम्ही अ, आमच्या समूहातील महिला ज्यावेळी एकत्र येऊन आमचा स जानाई स्वयंसहायता समूह तयार झाला, त्यावेळी माझ्या समूहातील महिलांनी आर एफ आर एफसाठी ॲप्लाय केलं. तसेच या योजनेचा लाभ माझ्या समूहातील महिला सदस्यांना झाला. अ, तसेच अ, आम्ही बँक लोन प्रकरणासाठी ॲप्लाय केलं. आम्हाला कॅनरा बँकेकडून दीड लाख रुपयांचं कर्ज मंजूर झालं. तसेच माझ्या समूहातील आमच्या समूहातील सदस्य अ, आज पंधरवळी द्रोण या उपक्रमा उपक्रमाबाबत कार्यरत आहेत.
तालुक्यातल्या नव्याण्णव पैकी नव्वद ग्रामपंचायतींमध्ये ही संकल्प यात्रा पोहोचली असल्याची माहिती बारामती पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांनी दिली.